आता सर्व चिकन बारीक करायला घेतलंय. बघता इकडे एवढा चिकन आणलेलं आहे, सुका आणि रसा अलग अलग बनवायचा आहे. बाबा किती किलो चिकन आहे?
चिकन 20 किलो.
20 किलो आहे ना. इकडे पण ना आता सर्व तयारी चालू आहे. काके इकडे सर्व गावातल्या महिला आहेत, आई पण बसले. इकडे आता फोडणीसाठी सर्व कटिंग करते. चिकन घालून घेतोय, असं रेडी झालंय. वरतून कोथिंबीर घालून घेतोय. बघताय मंडळी इकडे chicken sukka शिजलेला आहे, बघताय भारी दिसतोय. आणि इकडे रस्सा पण झालाय, एकदम झणझणीत झालाय रस्सा. सर्व आता जेवायला बसलेले आहेत. बघताय अंगणातच बसलोय सर्वजण. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आमच्या इकडे हळद आहे आणि हळदीच्या टायमाला ना आमच्या इकडे नेहमी नॉनव्हेज जेवण बनवला जातो. तर आता सर्व चिकन वगैरे आणलेलं आहे आणि सर्व पुरुष मंडळी चिकन बारीक करायला बसलेले आहेत. आणि हळदीच्या टायमाला आमच्या इथे जवळपास 150 ते 200 माणसांचं जेवण बनवला जातो आणि गावातील सर्व मंडळी म्हणजे ज्या महिला असतात ते एकत्र येऊन खास करून हा जेवण बनवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आमच्या इकडे हळदीला कशा प्रकारे जेवण बनवला जातो. मंडळी इकडे पण ना चिकनची तयारी चालू आहे. हा काय की वाटपासाठी पाहिजे ना, वाटपासाठी बनवतोय.
हो हो
कांदा सर्व भाजून घेतोय आणि खोबरा पण लागणार आहे ना,
हो, खोबरा बांधा, खोबरा टाकता.
कांदा खोबरा भाजून वाटप बनवायचं आहे.
खोबरा टाकायचं बाकी आहे अजून.
इकडे पण ना अगोदर सर्व भाजून झालंय बघा.
कमी पडला ना.
आलं लसूण पेस्ट.
हो.
हा बघा मंडळी इकडे ना हा खोबरा आता भाजून घेतोय. कांदा खोबऱ्याचं वाटप बनवायचंय चिकनसाठी. मग कसा बनवायचंय, वला की सुका? दोन्ही? वला सुका दोन्ही बनवायचंय. आता सर्व चिकन बारीक करायला घेतलंय. बघता इकडे एवढा चिकन आणलेलं आहे, सुका आणि रसा अलग अलग बनवायचा आहे. बाबा किती किलो चिकन आहे?
चिकन 20 किलो.
20 किलो आहे ना, टोटल 20 kg chicken आहे. आता सर्व पप्पा आहेत इकडे, काका आहेत, बाबा आहेत, इकडे पण काका आहेत. चौघ जण सर्वजण बारीक करतायत. इकडे आमच्या इकडे असंच असतो, लग्नाला म्हणा हळदीला म्हणा, हा हळदीला लग्नाला सर्वजण एकत्र शेजारी वगैरे सर्व येतात मदत करायला आणि एकत्र जेवण बनवतात. आता पूर्ण बारीक करून घ्यायचंय. इकडे पण ना आता सर्व तयारी चालू आहे. काके इकडे सर्व गावातल्या महिला आहेत, आई पण बसले. आई इकडे इकडे सर्व कांदा कापतायत सर्वजण. वाटपासाठी तर लागणार आहे. हे फोडणीसाठी कापताय काय? फोडणीला.
वाटप करायचं इकडं भाजतायत.
हा वाटप भाजून झालाय. तिकडे आता फोडणीसाठी सर्व कटिंग करतायत. आणि हे बटाटे आहेत ना. इकडे मंडळी चिकन पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. आता पाण्याने स्वच्छ करून घेतोय. आता इकडे सुका चिकन घालायला सुरुवात करतायत. इकडे कांदा आणि टोमॅटो घालून घेतलाय फोडणी देण्यासाठी. वरतून तेल घालतायत.
ते वाटू काय?
तेल वाटायला लागल आता, सुका आहे ना हा, मग ह्याला तेल लागल, कारण आहे ना हा फोडणीला जाल सर्व.
इकडे आता आलं लसूण पेस्ट घालून घेतोय. कांदा टोमॅटो मस्त परतावून घेतलेला आहे.
ही सुकी आहे, सुकी सर्व.
हा सुका चिकन आपण बनवतोय.
हा
हळद घालून घेतलंय.
टाका,
हा इकडे चिकन मसाला घालून घेतलाय.
बस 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 बस
बाबा गेलं तर काय बायका ह्या?
टाकायचा. हा इकडे इकडे द्या, माझीकडे द्या.
हा मसाला घालून घेतलाय.
तुम्हाला या इकडं इकडे या, इकडे या तुम्ही. असा आता तिकडे गावा घरगुती घ्या मसाला.
घरगुती मसाला आहे एकदम.
हा घरगुती नाही, हा घरगुती मसाला आहे.
हा घरगुती मसाला आहे आणि हा कलर येण्यासाठी. बघताय ग्रेव्ही, बघताय केवढी भारी बनलंय.
बस
पाणी
असू दे, असू दे, पाणी असलं तर काय आपल्याला पाणी नाही टाकायचं जरा.
चिकन घालून घेतोय.
मोठा आणू काय का?
थांब जरा, ढवला ढवला बटाटे टाकू ना त्याच्यात लगेच.
इकडे बटाटे घालून घेतोय.
आता नंतर टाकायचं कर कर कर. गोडा मसाला आहे ना,
चिकन मस्तपैकी मिक्स करून घेतलंय. वरतून वाटप केलेला मसाला घालून घेतोय.
बस करू ना,
घ्या रोज.
बस झालं.
हा इकडं बसलाय सगळा. बस ना.
चिकन मध्ये पण सर्व गोष्टी मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता झाकण मारून शिजायला ठेवतोय. इकडे मंडळी आता ना रस्सा बनवायला सुरुवात करताय. इथे फोडणीसाठी कांदा घालून घेतलाय. तर टोप भरून रस्सा बनवायचा आहे.
हो हळद आहे आज
हळदीचं जेवण चालू आहे. इकडे कांदा टोमॅटोची ना मस्तपैकी परतावून झालेला आहे. इकडे काकी आता आलं लसूण पेस्ट घालून घेत आहेत.
बस साखर टाकायची आहे.
हळद घालून घेतलंय.
चिकन मसाला
हा चिकन मसाला आहे एव्हरेस्टचा. हा लाल तिखट मसाला घालून घेतलाय.
दोन्ही आता. हा घरगुती मसाला आहे.
घरगुती मसाला आहे हा. हा लाल मसाला कलर यायला ना.
हा कलर याला तुम्ही आता बघा मग कसा होतो.
हा इकडे चिकन घालून घेतोय.
हा इकडे पाणी घालून घेतलंय.
बस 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 बस.
रस्सा बनवायचा आहे ना, रस्स्यासाठी लय पाणी लागतं.
आणि बघा किती अंदाज.
हा इकडे वाटप केलेला मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, तो घालून घेतोय.
सांगा हा.
इकडे मंडळी रस्सा रेडी झालाय, वरतून कोथिंबीर घालून घेतोय. बघताय एवढा भारी दिसतोय, मस्त कलर सुद्धा भारी आलाय. बघताय मंडळी इकडे chicken sukka शिजलेला आहे, बघताय भारी दिसतोय. आणि इकडे रस्सा पण झालाय, हा बघा एकदम झणझणीत झालाय रस्सा. मंडळी आता आपण जेवायला बसलेलो आहोत. हळदीचा मस्तपैकी बघताय चिकन आहे, इकडे मिरच्या आहेत, रस्सा ओतलेला आहे भातावर, भात आहे. सर्व आता जेवायला बसलेले आहेत. बघताय अंगणातच बसलोय सर्वजण, वाढायला सर्व काकी वगैरे आहेत. या सर्वांनी जेवायला. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं की आमच्या इकडे हळदीच्या दिवशी ना कशा प्रकारे गावातील सर्व महिला एकत्र येऊन जेवण बनवतात. आणि जास्त करून आमच्या इकडे हळदीच्या दिवशी नॉनव्हेज जेवण बनवला जातो. मस्तपैकी 20 किलो चिकन आणला होता आणि त्याचं सुक्का आणि रस्सा असा वेगवेगळा बनवला आणि गावातील सर्व महिलांनीच खास करून ती सर्व रेसिपी तुम्हाला बनवून दाखवली. आणि खास करून हा सागरदादा आणि शालिनी त्याची हळद होती. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ नसेल पाहिली ना तर मी व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेली आहे, तुम्ही ह्या व्हिडिओच्या नंतर ती व्हिडिओ पाहू शकता. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.